नमस्कार मंडळी, तिरुपती बालाजी या जगप्रसिद्ध देवस्थानाच्या प्रसादामध्ये गुरांची चरबी वापरत असलेला धक्कादायक अहवाल पुढे आलेला आहे. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी तसा आरोप केला आणि त्यानंतर त्या प्रसाद म्हणून दिल्या झालेल्या लाडवाच्या परीक्षणाचा अहवाल देखील पुढे आला आणि हे उघड झालं की त्या लाडवामध्ये, प्रसादाच्या लाडवामध्ये जे जी चरबी वापरली जा गेली ही जनावरांची, गुराढोरांची चरबी होती आणि त्यामुळे संपूर्ण भारतात एकच हाहाकार उडालेला आहे. प्रत्येक हिंदू याची आस्था दुखावली गेलेली आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर हा जाणून बुजून केलेला कट होता की काय अशी ही विचारणा आता होते. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री वाय एस आर रेड्डी यांच्या कारकिर्दीमध्ये हे सगळं झालेलं आहे आणि त्याचं उत्तर आता रेड्डी यांना द्यावं लागणार आहे. अशा प्रकारे चरबी त्या लाडू प्रसाद म्हणून दिलेला दिल्या जाणाऱ्या लाडवात मिसळून नेमकं यांना काय साधायचं होतं? प्रत्येक वेळेस हिंदूंची देवस्थानं लक्ष्य का केली जातात, तीच का टार्गेट होतात, असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. संपूर्ण हिंदूंचं आस्थास्थान असलेलं बालाजी देवस्थान इथे ते अपवित्र करण्याचा कट का रचला गेला, कोणी रचला, असे एक ना अनेक प्रश्न आता प्रत्येकाच्या डोक्यात घोंगावू लागलेले. पण मित्रांनो, या सगळ्या प्रकरणामध्ये मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते आणि ती म्हणजे की याबाबत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेने प्रतिक्रिया का दिली? आता तुम्ही म्हणाल की यांचा संबंध काय, तर मित्रांनो, उबाठा सेनेचे आमदार, जे आता ते विधान परिषदेचे आमदार आहेत, मिलिंद नार्वेकर हे या समितीचे सदस्य आहेत. तिरुपती बालाजी देवस्थान समितीचे ते सदस्य आहेत आणि अशा प्रकारे जर हिंदूंची आस्था दुखवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्या देवस्थानावर असलेले सदस्य म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून हे त्यासाठी दोषी नाहीत का? आणि मग मिलिंद नार्वेकर हे तिथे सदस्य आहेत, तर त्याबाबत उद्धव ठाकरे यांनी खुलासा करायला नको का?
मिलिंद नार्वेकर यांना जेव्हा याबाबत विचारण्यात आलं, पत्रकारांनी विचारलं, त्यावेळेस मिलिंद नार्वेकर यांनी सांगितलं, मला यातलं काही माहित नाही. म्हणजे त्यांनी सरळ जबाबदारी झटकून मोकळे झाले. आता झालेल्या प्रकाराबाबत उबाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे क्षमा तरी मागणार आहेत का? मंडळी, तुमच्यापैकी काही जण म्हणाल की काय संबंध? म्हटलं बरोबर, काय संबंध? मग मित्रांनो, मालवण जवळचा शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, अपघात होता, तिथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा काय संबंध होता? तो पुतळाच मुळी नेव्हीने बांधला होता, पण तिथे उपमुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा काही संबंध होता का? नव्हता. तरीही उबाठा सेनेचे आमदार आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दोषी ठरवलं. मंडळी, इतकंच नाही तर महाराष्ट्रात भाजपच्या जे जे विरोधात, महायुतीच्या जे जे विरोधात होते त्यांनी माफी मागायला सांगितले. सत्तेत आहेत, मोठ्या मनाने देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, त्यांनी माफी मागितली. जर तो पुतळा देवेंद्र फडणवीस यांनी बांधला नाही, त्यांच्या सरकारने बांधला नाही, तरीही फडणवीस माफी मागतात. इतकंच काय मित्रांनो, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील माफी मागतात. का? कारण झालं ते वाईट झालं. पण तो संदर्भ जोडला कोणी? उबाठा सेनेने जोडला. मग तिथे माफी मागायला मागितली त्यांनी. आता त्याच नात्याने हा संदर्भ उबाठा सेनेपर्यंत जात नाही का? मिलिंद नार्वेकर हे केवळ विधान परिषदेचे आमदार नाही आहेत मित्रांनो, तर ते उद्धव ठाकरे यांचे स्वीय सहाय्यक आहेत, अगदी जवळचे आहेत. जे जे शिवसेनेतून बाहेर पडलेले आहेत त्या सगळ्या नेत्यांनी मिलिंद नार्वेकर यांच्यामुळे आम्ही बाहेर पडलो, कारण ते आम्हाला उद्धव ठाकरे यांना भेटू देत नाहीत असं वारंवार सांगितलेलं आहे. थोडक्यात काय, तर मिलिंद नार्वेकर हे उद्धव ठाकरे यांच्या जवळचे आहेत आणि तेच पुन्हा तिरुपती बालाजी या देवस्थानाच्या समितीवर आहेत. मग अशा वेळेस उद्धव ठाकरे यांनी झालेल्या गोष्टीची गोष्टीबद्दल क्षमा मागायला नको का?
जर पुतळ्याला एक न्याय उबाठा सेनेकडून लावला जात असेल तर त्याच न्यायाने आता या लाडूमध्ये जी जनावरांची चरबी मिक्स होते केली गेली त्याच्याबद्दल उद्धव ठाकरे यांनी माफी नको मागायला. मंडळी, माफी तर सोडून द्या, पण उबाठांकडून एक साधी प्रतिक्रियाही आलेली नाहीये. यातच सगळं आलेलं आहे. असो, झालेला प्रकार हा अतिशय निंदनीय आहे आणि याबाबत प्रतिक्रिया उमटणं हे स्वाभाविक आहे, स्वाभाविक आहे. असं म्हणतात की त्या प्रसादाचं कॉन्ट्रॅक्ट हे हिंदू नसलेल्या लोकांना दिलं गेलं आणि तिथून हा सगळा अपप्रचार सुरू झाला. मंडळी, याचा विचार प्रत्येक हिंदूंनी करायला हवा, प्रत्येक हिंदूंनी करायला हवा. कारण हिंदू हा प्रतिक्रियावादी असतो मित्रांनो, तो स्वतः पहल करत नाही, पण जेव्हा असं काही होतं तेव्हा त्याच्याकडून जी प्रतिक्रिया असते ती अतिशय तीव्र असते. तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.